नमस्कार, आजच्या व्हिडिओत आपण चायनीज ड्राय मंचुरियन कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी गाड्यावर मिळतात त्याच पद्धतीचे हे मंचुरियन होणार आहे, तरी रेसिपी शेवटपर्यंत बघा. जेवढे हे मंचुरियन दिसायला छान दिसतात तेवढेच हे टेस्टला देखील भन्नाट बनतात. आता इथे मंचुरियन बनवण्यासाठी दोन वाट्या कोबी हा छान असा बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी कोबी किसून देखील वापरू शकतात, परंतु कोबीतील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मीडियम आकाराचा एक कांदा छान असा बारीक चिरून घातला आहे. त्यानंतर पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातल्या आहे. आता यानंतर एक इंच आलं आपल्याला बारीक चिरून घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. आता तुम्ही लाल मिरची पावडर तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर दोन चमचे शेजवान चटणी घातली आहे. आता यानंतर दोन चमचे इथे मी चिली सॉस घातला आहे. जर तुमच्याकडे चिली सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप किंवा सॉस देखील घालू शकतात. त्यानंतर दोन चमचे इथे आपण सोया सॉस घालून घेतला आहे. आता इथे छान असा रंग येण्यासाठी एक ते दोन ड्रॉप आपल्याला लाल रंगाचा वापर करायचा आहे. आता रंग छान यावा म्हणून या ठिकाणी मी रंगाचा वापर केला आहे, तुम्ही रंग स्किप देखील करू शकतात. त्यानंतर चवीनुसार इथे मी एक चमचा मीठ घालून घेतला आहे. त्यानंतर एक वाटी मैदा घातला आहे व अर्धी वाटी तांदळाची पिठी घातली आहे व चार चमचे इथे कॉर्नफ्लॉवर घातला आहे. आता तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. ज्यावेळी ठेल्यावर आपल्याला मंचुरियन मिळतात त्या तांदळाच्या पिठीऐवजी पूर्णपणे कॉर्नफ्लॉवर घातले जाते, मैदा व कॉर्नफ्लॉवरचा वापर केला जातो, परंतु बऱ्याच जणींकडे कॉर्नफ्लॉवर उपलब्ध नसते, त्यामुळे इथे मी तुम्हाला तांदळाची पिठी वापरून हे चायनीज बॉल करून दाखवत आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठीऐवजी पूर्ण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर वापरायचे आहे किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल तर स्किप करून तांदळाची पिठी देखील वापरू शकतात. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून आपण पाणी न घालता छान असा हा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. इथे तुम्ही बघू शकतात एकही थेंब पाण्याचा वापर न करता छान असं आपलं हे पीठ तयार झालं आहे. कारण कोबी व सॉसेस आपण वापरल्यामुळे छान असं याला पाणी सुटतं व पीठ हे छान घट्टसर असं मळलं जातं. आता हाताला तेल लावून घेतलं आहे व व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी छोटे छोटे आपल्याला हे मंचुरियन बॉल्स वळून घ्यायचे आहे. तुम्ही आता कुरकुरीत गाड्यावर मिळतात त्या पद्धतीचे तुम्हाला मंचुरियन हवे असतील तर तुम्ही डायरेक्ट भज्याप्रमाणे हे तेलात तळू शकतात, परंतु आपण ड्राय मंचुरियन बॉल्स बनवत आहोत त्यामुळे अशा पद्धतीने मी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतले आहे. आता आपल्याला हे मंचुरियन बॉल्स छान असे तळून घ्यायचे आहे. आता कढईत तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे व त्यानंतर गॅस हा आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे. जास्त हाय फ्लेमवर हे मंचुरियन बॉल तळायचे नाही, कारण जास्त हाय फ्लेमवर मंचुरियन तळले तर वरतून जळू शकतात व आतून कच्चे राहू शकतात. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवर हे छान असे आपल्याला कुरकुरीत मंचुरियन बॉल्स तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात रंग किती सुरेख आला आहे. अगदी गाड्यावर मिळतात त्याच पद्धतीने छान आपले हे मंचुरियन बॉल्स तळून तयार झाले आहेत.
तुम्ही बघू शकता रंग किती छान आला आहे, टेक्स्चर अगदी छान दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील हे मंचुरियन बॉल्स नक्की ट्राय करून बघा. वरतून अगदी क्रिस्पी व आतून सॉफ्ट असे छान चायनीज मंचुरियन बॉल आपले तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व असेच नवनवीन व पारंपरिक पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.